खापरी पापलेट, काळी पापलेट फ्राय बघतो आपण. दोन पाप पापलेट मला मिळाली आहेत. त्याचं एक पापलेट छोटं आहे, एक मोठं आहे. एक पापलेट, छोट्या पापलेटचं मी ग्रीन कढी बनवणार आहे, त्याचा व्हिडिओ मी नंतर पोस्ट करेन. आणि मोठं पापलेट मी सिम्पल फ्राय करणार आहे, सिम्पल मसाल्यामध्ये. आता कापायची कशी तर कोळणीकडनंच मी कापून घेतले. काळा रंग असतो त्याच्यात, काळी खवलं असतात. मला वाटतं ही खाडीजवळ मिळतात म्हणून ती काळी पापलेट आणि खापरी पापलेट पापलेट खापरी पापलेट म्हणतात. मला नक्की ते माहीत नाही, पण तसंच आहे. कोळीन मला तसं म्हणाली होती. आणि हे चवीला अप्रतिम असतात. खाडीचे मासे माहीत आहेत तुम्हाला, चवीला अप्रतिम असतात. तर आता स्वच्छ धुवून घेतलं आहे. धुतल्यानंतर पहिलं त्याला लिंबू रस लावणार आहे मी. हे थोडं वेगळं आज आज करते आहे. नेहमी मी मसाल्यात लिंबू मीठ सगळं मिक्स करून मग मॅरिनेट करते. आज नाही, आज थोडं वेगळं. लिंबू पहिलं लावून घेणार आहे. मग लिंबाचा रस आतपर्यंत मुरतो आणि माशाची टेस्ट वाढते, कारण मासा हा आंबट तिखटच चवीला चांगला लागतो. हळद अर्धा चमचा, प्रमाण मी दिलं आहे किती काय वापरते ते. हळद चांगली कोट झाली की मग आपले मसाले बनवायला घ्यायचे. हळद छान अशी चोळून घ्यायची माशाला. हळदीने त्याचा तो एक उग्र स्मेल असतो फिशचा, तो कमी होतो आणि हळदीला पण एक छान टेस्ट आहे. आतपर्यंत छान असं ते लावून घ्यायचं. त्याच्यानंतर एक tablespoon ginger garlic powder, त्याच्यात हिरवी मिरची पण आहे, पावडर नाही सॉरी पेस्ट, त्याच्यात हिरवी मिरची पण आहे. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर, मीठ. मीठ आता आपण फिशला थोडं अर्धं लावणार आहे, अर्धं त्या पेस्टमध्ये टाकणार आहोत मसाल्यामध्ये. आणि हे चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, तुम्हाला किती प्रमाणात हवं त्याप्रमाणे. साधारण अर्धा टी एक टीस्पून मीठ ह्याला लागलं आहे. आता सगळा मसाला रेडी करून आपण त्याच्यामध्ये तो कापलेल्या चिरामध्ये प्रॉपर भरून घ्यायचा आहे. आणि भरल्यानंतर ते मी ज साधारण झटपट हवं असेल तर लगेच फ्राय करा. मी साधारण अर्ध्या तासान ठेवणार आहे मॅरिनेट करायला, छान मसाला मुरायला आतमध्ये, आणि नंतर त्याला फ्राय करणार आहे. आणि दोन्ही बाजूने मसाला छान असा पापलेटला चोळून घ्या, आंघोळ घालतो, साबण लावतो तसं छान असा तो कोट झाला पाहिजे.
अर्ध्या तासानंतर रवा कोट न करता वरून फक्त स्प्रिंकल करणार आहे. रवा म्हणजे असं रव्यात पापलेट बुडवणार नाही आहे, वरून स्प्रिंकल करणार आहे. रव्यामध्ये लाल तिखट, थोडी हळद, मीठ घालून आपलं जे कोटिंग तयार असतं तेच मी वापरते आहे. प्लेन रवा वापरला आहे पापलेट कुरकुरीत होण्यासाठी आणि दोन्ही बाजूनी स्प्रिंकल स्प्रिंकल करून हाताने ते असं दाबून घेणार आहे. आणि एकीकडे मी पॅनमध्ये तेल कडकडीत करायला ठेवलं आहे. Fish high to medium to high गॅसवरतीच fry करायचा, म्हणजे तो त्याचीच आतमधलं त्याचं जे मॉइश्चर असतं ते टिकून राहतं आणि चवीला अप्रतिम लागतो. आता याच्यामध्ये कढीपत्ता, ठेचलेला लसूण, कोथिंबीर घातलं की त्याचे ते फ्लेवर त्या तळताना तेलामध्ये उतरतात आणि फिशची चव अप्रतिम होते. त्यामुळे गावठी लसूण होता, सालीसकट ठेचला, खाताना पण तो दाताखाली आला ना की छान लागतो. करून बघा. कोथिंबीर थोडीशी चिरलेली आणि कढीपत्ता आणि दोन्ही बाजूने कुरकुरीत लाल रंगाचा होईपर्यंत आपण ते फ्राय करायचं आहे. मीडियम टू हाय गॅसवरच, जास्त वेळ लागत नाही फ्राय करायला. जास्तीत जास्त एका बाजूला दोन मिनटं, दुसऱ्या बाजूला दोन मिनटं, म्हणजे टोटल दोन्ही मिळून पाच मिनटं पकडलीत तरी चालेल, कुरकुरीत जास्त हवं असेल तर. आपला खापरी पापलेट तवा फ्राय तयार आहे. नुसतं खाण्यासाठी. पाऊस पडतोय, पावसाला सुरुवात लवकर झाली आहे ह्यावेळी मे महिन्यात. मस्त आस्वाद घ्या, राईसबरोबर खा किंवा फिश कढी, मी हिरवी फिश कढी बनवली आहे दुसऱ्या छोट्या पापलेटची, ती मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन. आपला तयार आहे खापरी पापलेट तवा फ्राय.